Baramati मध्ये ईव्हीएम गोडाऊनमधील CCTV बंद झाल्याचा वाद आणखीन पेटला. कुणाच्या सांगण्यावरून CCTV बंद करण्यात आले याचा शोध घ्या अशी मागणी शरद पवारांनी केली. झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत शरद पवारांनी याबाबत शंका उपस्थित केली. कुणाच्या तरी सांगण्यावरून CCTV बंद करण्यात आल्याचा निष्कर्ष निघाला तर आश्चर्य वाटणार नाही असं पवार म्हणाले.
Baramati तनं एक बातमी आमच्या कानावरती आली होती, म्हणजे त्याच्याबद्दल आपल्या पक्षाच्या काही अधिकृत नेत्यांनी भूमिकाही त्याच्याबद्दल मांडली. C C T V cameras बंद होते काही का तासासाठी स्ट्रॉंग रूममधले तिथे.
असं वाचलं माझ्या, मी काही तिची माहिती घेतली नाही, पण माझ्या वाचनात आलं, कानावर आलं. साधारणतः यंत्रणेच्या संबंधी यावेळी तक्रारी होत्या, अनेक ठिकाणी होत्या.
पण तुम्हाला लॅप्सेस हे सिरियस लॅप्सेस वाटतात का अशा प्रकारचे?
लॅप्सेस का डेलिव्हरी कुणाच्या सांगण्यावरून केलं हे शोध घ्यावा लागेल. म्हणजे कुणाच्या तरी सांगण्यावरून ते केलं असा निष्कर्ष निघाला तर मला आश्चर्य वाटणार नाही, पण मी ऑथेंटिक सांगू शकत नाही.
त्याला अशी शक्यता आहे, तुम्हाला वाटतं की कोणाच्या सांगण्यावरनं केलं की?
असा जर निष्कर्ष आला तर मला आश्चर्य वाटणार नाही.